श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना असा एकही भक्त राहत नाही की त्याने केलेली भक्ती वाया जात नाही. फरक मात्र एवढाच असतो की काही भक्तांना अनुभव पटकन येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु जरी उशीर जरी लागला तरी स्वामींचं त्यापुढे काहीतरी नियोजन असते, त्यामुळे त्या भक्तांना खूप काही म्हणजे अविश्वसनीय स्वामी देऊन टाकत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, असाच आजचा एका स्वामी भक्त ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताईंचं वय देखील सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष वय आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आपल्या चॅनलवरती अगोदर दोन अनुभव शेअर केलेले आहेत. त्यांचा आजचा अनुभव हा तिसरा आहे. तर त्या ताईंचं नाव हे मीनाक्षी वार्डे आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते चमत्कार केलेले आहेत जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हा, मीनाक्षी वारेडे.
बर, अनुभव आला?
हा, अनुभव आलाय, पण मी तुम्हाला एक विचारते,
बर.
एक विचारते प्रश्न की जे तारक मंत्र आपण बोलतो ना,
हा
हा, त्याचा तुम्ही अर्थ सांगू शकाल का मला
तारक मंत्र.
मराठीमध्ये?
हा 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 तारक मंत्र.
म्हणजे ऐक ताई ऐका, तारक मंत्र म्हणताना अर्थ कळला पाहिजे,
हा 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 तारक मंत्र म्हणजे हो ना हो ना सांगते ना तुम्हाला.
बरोबर? हा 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 तारक मंत्राचा अर्थ
तारक अहो अर्थ.
हा कळतं का तुम्हाला?
हं.
माहिती आहे ना?
अहो पण मी तुम्हाला असं सांगू शकते ना अर्थ काय आहे त्याचा तो.
हा, म्हणजे सांगा सांगा. हा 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 हा
तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा मंत्र.
हॅलो. हा
आलं का लक्षात? तारक मंत्र म्हणजे आपल्याला कोणत्याही संकटामधून तारून नेणारा एक मंत्र.
तारणार, हा तारणार, हा ते कळलं. ते तारणारा, तारक मंत्र म्हणजे तारणारा.
हा
हा, आणि पुढचा असं पुढचा
हा निशंक होई रे निर्भय होई रे मना.
हा हा
म्हणजे तुझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका येऊ देऊ नको.
हा बरोबर. हा समजलं.
हा, मन तुझं निर्भय कर, म्हणजे कशासाठी सुद्धा घाबरू देऊ नको.
हा बरोबर आहे, बरोबर. हा
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, म्हणजे तुझे स्वामी तुझ्या बरोबर आहे हे तुझ्या लक्षात राहू दे.
हा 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 हां.
हे झालं.
समजलं. हां हां समजलं.
हा, मग
हां.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तुझं स्वामी. हां, ते सम तो अर्थ समजलाय मला.
हा हा जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय.
हां हां
म्हणजे जिथे स्वामींचं पाय आहेत, म्हणजे जिथे स्वामी आहेत तिथे कमीपणा कुठेच नाही ना.
हां, नसतं बरोबर. हां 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 हां, बरोबर आहे. हां, समजलं.
हा, आणि न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
हां हां
म्हणजे ही माय म्हणजे आई आहे आणि ती आई तुझ्या आयुष्यात काहीही घडवू शकते.
हां माया. हां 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 हां. समजलं समजलं.
हा.
हां
पुढचं कडवं, उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे तरी ही स्वामी शक्ती कळू दे.
हां.
म्हणजे तू बिना कारणाचं काय म्हणून भीतोस?
बरोबर. हां. मग
तुझ्या मनामध्ये स्वामी आहेत, मग तू बिना कारणाचा काय म्हणून भीतोस? तू भिवू नको, तुझं भय, तुझं भीती दूर जाऊ दे, म्हणजे तू भिवू नको.
असं. हां, भिवू नको, बरोबर. हां हां, समजलं सम हां, समजलं.
हा, तू भिवू नको. आणि त्यानंतरचं कडवं, खरा होई जागा तू श्रद्धेसहित, त्याविन कसा होशी तू स्वामी भक्त.
ठीक आहे. हां हां हां.
तर खरा होई म्हणजे तू खरा हो, तू खरा स्वामी भक्त हो.
हं. हो, बरोबर. हां, खरा भक्त. हां हां.
हा, खरा स्वामी भक्त हो.
हं.
मग तुझ्या मनामध्ये कोणत्याच प्रकारची शंका येऊ देऊ नको.
येऊन देऊ. हां, बरोबर. हां, समजलं सम समजलं समजलं. हं, हं.
सेवा करत असताना शंका येऊ देऊ नको, सर्व काही स्वामींवर सोड.
हां, बरं. हां, बरोबर समजलं.
बरं बर.
हा, मी फोन शेअर करते. एक नारळ आहे ना नारळ,
हा,
त्याला स्वामींसारखे दोन डोळे आलेत.
नारळाला
आ
नारळाला अनुभव आलाय तुम्हाला? हा
हा, तो अनुभव आला. नारळाला दोन डोळे आलेत.
हा.
आणि ऐकून घ्या जरा, ऐका की मी म्हणजे गिरनारचं गिरनारचं माझं मत होतं.
हं.
माझ्या मुलगी गिरनारला गेली होती, तर मी म्हणते येऊ का, तर ती म्हणते पायऱ्या चढता येणार नाही तुला.
हा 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 गिरनारच्या पायऱ्या खूप मोठ्या आहेत ना हो ताई.
मोठ्या. हा, तर मग ना मी माझं मी अनुभव पाहिले गिरनारचे, तर एकोणनव्वद वर्षाची बाई चढली.
बापरे.
हो, गिरनार तिचा मुलगा असा आणि ती चढत होती वरती.
हा हा हा.
म्हणजे म्हणजे असं मी अनुभव ऐकल्याबरोबर मला दत्त दिसले.
बापरे.
हो, मला अशा म्हणजे माझ्या याच्यावर पडद्यावर पूर्ण दत्ताचा फोटो दिसला.
वा वा वा, म्हणजे तुम्हाला दत्तगुरूंनी दर्शन दिलं.
मला इच्छा आहे, माझ्या भाचा जातो ना गाड्या घेऊन, तर मला न्या म्हणून मी पायथ्या एकवीस पायऱ्या चढीन फक्त,
हा हा हा.
असं माझं. पण तो भाचा म्हणते आत्या तुला आज ना उद्या मी नेईन.
हा हा.
तो नेतो असे लोकांना गिरनारला नेतो तो माझा भावाचा मुलगा.
हां, हां, हां. मग न्यायचं तुम्हाला पण?
हा तर माझी इच्छा आहे ताई.
हां, हां. जायचंय तुम्हाला तिथं?
हा गिरनारला जायची इच्छा आहे.
हं, हं. पण तुमचं वय जास्त आहे ना हो ताई, मग तुम्हाला तेवढ्या पायऱ्या चढण्या होतील का?
नाही नाही होणार, मी पा एकवीस पायऱ्या चढीन.
हां, हां, हां.
मग काय करणार?
हो ना, हो. पण तुम्हाला दिलं ना, घरी बसून पण दर्शन दिलं ना दत्तगुरूंनी.
हा पण हो दिलं मला, पण मला तिथे जायचं आणि स्वामींच्या मठात पण परत जायचं आहे, स्वामी अक्कलकोटला.
हां, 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 हां.
मग एक बाई बोलली आपण जाऊया. मला एक स्वामींनी लगेच बाई दाखवली नेण्यासाठी.
अरे वाह!
हो आणि ती म्हणते, ती मी बोललो तुझा खर्च मी करीन,
हां, हां.
पण मला अक्कलकोटला ने, मला एकटीला जमत ना, माझं वय आहे ना पंच्याहत्तर.
हो ना, हो ना.
हा तर बोलले ना, तर ती बोलते आपण जाऊया, मला सगळं अक्कलकोट माहिती आहे कसं जायचं.
हां, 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 हां.
मग मला स्वामींचं पण दर्शन घ्यायचं आहे ताई.
हां, हां, हां.
हा कारण मी आता काय करणार आहे ताई, हे बघा ते करू केलं तर चालेल का, की स्वामी समर्थ या असं लाल अक्षरांनी एकशे ला एक लाख लिहिणार आहे, एक लाख.
लिहिणार आहे तुम्ही?
हॅलो
हां, तुम्ही लिहिणार आहे का? आवाज येतोय का माझा? हॅलो. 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 आवाज येतोय?
हॅलो
आवाज येतोय?
हा येतोय ते. मी काय करणार आहे की हवन करणार आहे, हवन.
हां.
हा आणि एक लाख रुप एक लाख वेळा लिहिणार आहे स्वामी समर्थ.
अरे वाह!
हा ते मला सा नाही मला अनुभव आला आला त्याच्यात सांगितलं एके बाईने,
ते कशासाठी? हां, हां, हां.
अनुभवमध्ये बघितलं फोनवर,
हां, हां, हां.
त्यांनी सांगितलं याचा चांगला अनुभव येतो, आणखीन लवकर येतं.
अरे वाह! बरं झालं की मग.
हा मग ते काय झालं माहिती आहे, त्यात म्हणते हवन करायचं आणि त्यात कापूर टाकून तूप टाकायचं फक्त,
हां, हां, हां.
थोडंसं करायचं असं थोडंसं.
हो ना, हो.
हा पण ताई बरोबर आहे ना?
हो, हो.
हा कारण एक लाख एक लाख ला स्वामींचा जप करायचा.
हां, हां, हां. लिहिणार आहे ना तुम्ही?
हा
लिहिणार आहे ना?
हो, पण आत्ता झाले माझ्याकडं, माझ्या भावाकडे लग्न आहे म्हणून जरा थांबले आहे.
हा हा हा.
अलिबागला लग्नाला जायचं आहे.
बरं बरं बरं. तिथून आल्यावर करणार आहे का?
हा मग हा ते तेथून आल्यावर करणार आहे.
बरं बरं बरं.
मला खूप आवड आहे हो सेवा करायची.
हो ना हो ना. तुम्हाला भरपूर अनुभव पण येतात ना हो ताई.
येतात मध्ये मध्ये येतात अहो काय आहे बघा. आणि ते तांब्यावरचं फूल पण दोनदा मी दत्त बोलल्यानंतर फूल तांब्यावरचं दोन एकदा खाली पडलं.
अरे वा.
हा मग माझा फोन शेअर करा.
हो हो करणार ना, तुमचा अनुभव शेअर करणार ना ताई.
आणि ती बाई घाटी आहे ना, ती काय बोलते मी सगळे अनुभव मी बारा वाजेपर्यंत ऐकते ताई.
अरे वा.
हो, जे अनुभव ऐकून माझं स्वामी हृदय भरून येतं.
हा हा हा.
स्वामींचे जे जे एखादा अनुभव ऐकते ना तर खरोखर स्वामी एका हाकेला धावणारे स्वामी आहेत.
हो ना हो ना. प्रत्येकाच्या
हो, दोन हाका <laughs> स्वामींना दोन हाका मारायला लागत नाही.
हो ना हो ना. प्रत्येकाच्याच हाकेला धावून येणार आहे.
हो, गरीब असो दुबळा असो कोणी असो, पण ते आज ना उद्या भक्तांसाठी करतातच.
करतात. हो ना हो ना. तुमचा नारळ उगवलाय का मा ताई?
हे मला आणि आम्ही मी स्वामींना सांगितले मी मरेपर्यंत तुमच्यावर विश्वास आहे माझा.
अरे वा, खूप छान आहे ना.
हा, मी स्वामींच्या खरं अनुभव ऐकून स्वामींच्यावर का विश्वास ठेवू नये?
हो ना हो ना. तुम्ही तो ताई नारळाला जे दोन डोळे आले होते म्हणताय स्वामींचे, ते फोटो काढलाय का तुम्ही?
बरोबर आहे. फोटो नाही काढला पण काढीन मी तुम्हाला, टाकीन मी फोटो.
बरं बरं. म्हणजे लवकर टाका, म्हणजे आपला तुमचा व्हिडिओ बनवताना त्याच्यावरती ठेवू ना.
हा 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 बरोबर आहे. हा दाखवीन दाखवीन. तो नारळ मी ठेवला आहे पण नंतर मी विसर्जन करणार आहे तो.
बरं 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 सर.
तो विसर्जन करत आ
तो उगवलाय का नारळ? नारळ उगवलाय?
ना आहे नारळ तांब्यावर, पण तो मी विसर्जन नाही केलाय.
हा हा. उगवलाय का तो?
हा आहे तिथे तांब्यावर, म्हणजे कलश असतो ना तांब्या, म्हणजे देवाऱ्यात तांब्या असतो बघा,
हा हा
तिथे माझ्या स्वामींची मूर्त आहे.
हा हा हा. बरं.
हा तिथे त्या नारळाला अचानकच दोन डोळे आणि असं म्हणजे स्वामी दिसतात ते.
बापरे.
हो, मला खूप आनंद त्यांच्याकडे बघून होता.
हा हा हा. म्हणजे तुमच्या भेटीलाच आले ना हो ताई.
<laughs> अहो स्वामींचं मला वेडच लागलंय.
हो ना हो ना. म्हणून तर ते तुम्हाला भेटायला आले ना हो ताई.
हो अहो अहो एक दिवस स्वामींच्या मठात नाही गेलं तर झोपच नाही लागत.
बापरे. <chuckles>
आणि आणि सेवेकरी आहेत ना म्हणजे ओळखीचे, ते म्हणतात आजी मी बोललो ना तर त्या आम्ही भजनाला जातो ना एकादशीला,
हा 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 हा.
एकादशीला भजनाला जातो बघा.
हा.
हा तेव्हा ते बोलतात आजी एक दिवस ना आजी नाही तर तिला झोप नाही लागत.
अरे वा. <chuckles> सवय झाली ना.
मठा मठा मठातले सेवेकरी बोलतात.
तर हा, आजीले खूप गोड असते ना, त्याच्यामुळे त्यांना सवय झाली.
हा झाली. हा, आम्ही भजन मस्त करतो.
हा हा हा.
मी एकदा फोन ना एक बरोबर शंभर पन्नास पत्रिका छापून भजनाला दिल्या.
अरे वा.
हो, मग ते भजन बोलले सगळे.
अरे वा वा वा, खूप छान आहे.
हा हा हा, मला खूप आवड आहे भजनाची पण.
हा हा हा.
अहो बा अकरा बारापर्यंत भजन असतं.
अच्छा अच्छा. हा हा हा.
तरी माझं घर जवळ आहे, तरी पण मला म्हणतात आजी तुम्हाला खूप आवड आहे हो भजनाची.
हा हा हा. त्याच्यामुळे त्यांना तुम्ही नाही गेल्यानंतर करमत नाही.
<laughs> तर मग स्वामींच्या मठात नाही गेलं ना. आणि अहो स्वामी खरंच सांगते ताई, मठातनं मला घरी नाही येऊसं वाटत.
हम्म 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 हम्म. तुम्हाला तिथंच आराम.
मला वाटते मला ते स्वामींकडे बघतच बसावं आणि दत्त दिगंबरांकडं.
हा हा हा.
कांदेवाडीतला मठ, कांदेवाडीतला.
हो ना हो ना, आहे की माहीत ताई.
हा, आणि आता मस्त केलाय तो मठ.
हा हा हा.
एक कोटी खर्च केलाय.
बापरे, मग खूपच छान झाला असेल ना.
एकदम मस्त, म्हणजे असा एकदम एसी बीसी लावून एकदम मस्त.
अरे वा वा.
हा, म्हणजे काय खूप आनंद वाटतो. स्वामींचा सारखा देव नाही हो ताई.
हो ना हो ना.
हो, तुम्हाला तर माहिती, तुम्ही तर त्यांचे भक्त येतात.
हो ना.
हा, म्हणजे हा, मग तुम्हाला फोटो काढीन मी. हा, फोटो पाठवीन.
हो हो हो, चालेल, फोटो पाठवा मग मी व्हिडिओ वरती म्हणजे प्रत्येकाला दर्शन होईल ना ताई.
हां हां. हो हो, बरोबर आहे.
हा. चालेल.
चालेल चालेल.
हा, खूप सुंदर अनुभव होता, शेअर करते मी हा.
हां हां, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचे आलेले अनुभव किती सुंदर सुंदर आहेत. जेव्हा एखादा भक्त आपले सर्वस्व स्वामींच्या चरणी अर्पण करतो तेव्हा मात्र स्वामींचे तेवढेच सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. तर तुम्हा सर्वांना या मीनाक्षी वार्डे या कांदेवाडीमध्ये असणाऱ्या या मठ आणि तेथील या स्वामी सेवेकरी या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहन मिळते किंवा खूप काही लोकांच्या अडचणी आपल्यासारख्याच असतात, त्यामुळे त्यांना देखील एक धीर भेटतो आणि ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी तयार होतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव ही एक स्वामींची, स्वामींचा चमत्कारच आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही खरोखरच खूप मोठे भाग्यवंत आहात. परंतु आता तुमचे पुढील कार्य आहे की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा पुढे शेअर करायचा आहे आणि ही एक सर्वात मोठी स्वामी सेवा देखील आहे.
तर त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार हे केलेच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण सतत करत राहा, कारण स्वामींचं नामस्मरणामध्ये देखील खूप मोठी ताकद आहे. खूप काही असे स्वामी भक्त आहेत की त्यांना स्वामींच्या नामस्मरणाने देखील प्रचिती आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने किंवा काम करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचं जप नामस्मरण करू शकता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.